कसे माझे भावांनो सर्व? तुमचा लाडका Sonu Khandeshi. मी ना आता पोरांना मोटिवेट करतो. चांगलं वाटतं मला स्वतःला बी चांगलं वाटतं की मी पोरांना मोटिवेट करतो आहे. काही पोरांचे, चांगले पोरांचे मेसेज आले, भाऊ मस्त बोलतो आहे. काही माझे मित्र बोलले, भाऊ असं मेहनत करत राहा. का बरं मेहनत करण्याचं असं आहे की आपण तुम्ही समजा 3-4 वर्षापासून करतो आहे, 4 वर्ष तर करतो आहे आणि तुम्ही चौथ्या वर्षाला झाले, मग देवाने ठरवलं लावलं तुम्हाला पाचव्या वर्षाला सक्सेस द्यायचं, तर तुम्ही तुमची मेहनत वाया भाऊ. स्ट्रगल आज प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि तो करावाच लागतो. अमीर असो, श्रीमंत असो, अमीर जास्त अमीर व्हायला करतो आहे, गरीब श्रीमंत व्हायला करतो आहे. स्ट्रगल प्रत्येकाच्या लाईफमध्ये, पण तुम्हाला स्ट्रगल तुम्ही ज्या क्षेत्रात आहे ना त्या क्षेत्रात करा. क्षेत्र जर आवडीचं असेल तर करा आणि जे नाही आवडत असेल तर त्याला आवडीचं बनवून करा. का बं आपण गरीब पोर आहे, आपल्याला स्ट्रगल करणं भाग आहे. व्यवस्थित होणं म्हणजे आपला कष्टाला फळ भेटेल म्हणजे भेटेल बाबा. का बं सांगतो का, गेल्या 1.5 वर्षापासून मी माझीच लाईफ सांगतो, का बं दुसऱ्यांच्या लाईफवर माझा हक्क बी नाही आणि मी त्यांना सांगू शकत नाही. फक्त मी एवढं सांगू शकतो, भाऊ मेहनत कर, जिमला जाय, चांगली डाईट फॉलो कर, चांगले शिक्षण घे, चांगलं राय, चांगलं वाग, वाईट वळणाला जाऊ नको. दारू, सिगरेट बिस्ट हे वळणं आपल्यासारख्या गरीब पोरांचे नाही आणि तेच पोरं लावून घेता ज्यांना काही फ्युचरमध्ये काही पाहायचं. सर्वे करतात, ड्रिंक करा, त्याचं काही विषय नाही, पण तुम्ही लिमिटेड करा. प्रत्येक वस्तूचा एक लिमिट असतो, अतिला माती होतेच. भविष्यात एक गोल ठरवा की मला या गोलपर्यंत पोचायचं आहे. प्रत्येकाचे गोल असतात, तुम्ही त्या गोलपर्यंत पोचा आणि स्ट्रगल बनवून टाका ना की आयुष्यात मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. स्वप्न पाहण्याने काही होत नाही भाऊ, कष्ट करावं लागतं स्वप्नांसाठी. मी करतो आहे, तुम्ही करा, काही टेन्शन नाही. माझे बी लई मोठले स्वप्न आहे, त्यांच्यासाठी मी आज उद्या कष्ट करतच राहणार आहे. का बं गेलेला काळ तो वापस येत नाही आणि जो येतो आहे त्याच्यात तुम्ही जर वायफळ घालत असाल तर तो तुम्ही तुमच्यापेक्षा मोठा मूर्खच कोणी नाही. आणि चाललेला दिवस चांगले त्यांना चालू द्या आणि येणारे काळ अजून चांगला राहील जेव्हा तुम्ही कष्ट कराल. कष्टापेक्षा मोठं कोणतंच नाही. प्रत्येक 90पेक्षा 100पेक्षा 90% लोकांना नशिबावर बसेल, 1% लोक मेहनत करत आहे. तुम्ही त्या 1%मध्ये आले, त्या दिवशी तुम्ही सक्सेस झाले समजून घ्यायचं. काय गोष्टी आपल्या विरुद्ध बी असतात, काही विरुद्धाच्या काही पोरं फॅमिली म्हणता, भाऊ मला फॅमिलीमुळे जिम जमत नाही, माझ्यावर टेन्शन आहे. भाऊ तू त्या टेन्शनमधून निघायला तुला जिम आहे आणि तू जर तिला जिमला सोडून टेन्शन घेत असेल तर मग तुझी लाईफ बरबाद आहे. लक्ष ठेवा, प्रत्येक विषयाचं असं आहे की स्ट्रगल प्रत्येकाच्या आयुष्यात आहे आणि जो त्यात लढला तोच पुढं म्हणजे लढू शकला, मेहनत करून निघून जातो. आणि जो त्या स्ट्रगललाच म्हणतो माझ्याने होणार नाही काय, मी फसलो, असं तसं कारणं देऊन फक्त भाऊ, स्वप्न बघून आणि कारणं देऊन फक्त तुझी झोप पूर्ण होऊ शकते, स्वप्न नाही. त्याच्यामुळे स्वप्न पूर्ण करायचे तर तुला मेहनत करावंच लागेल. आणि मी सांगतो म्हणून नको, तुझ्या मनाला सांग की मला मेहनत करायची रोज, मला 6 वाजता उठायचं. रूल बनवून घे, डिसिप्लिन तयार करून घे, एक नंबर वाटेल तुला. आणि एकदम प्रॉपर डिसिप्लिन बनवून घे की भविष्यात मला हे करायचं आहे, भविष्यात मला ते करायचं आहे. का भाऊ, भविष्यात काही मोठं करायचं आहे तू, आपण काही गोष्टी मागं बी सोडावं लागतं, काहींना सोबत घ्यावं लागतं. मी माझं गाव सोडलं आहे, माझे मित्र सोडले, काही ज्यांनी मला 18 वर्षे पाळलं, मी त्या आजीबाजूंना बी सोडलेले. का बा सक्सेस होऊन मी त्यांना खुश करू शकतो, म्हणून ते सक्सेससाठी मला काहीतरी त्याग करावा लागेल. प्रत्येकाला त्याग करावा लागतो. असं नाही की कोण प्रेम पाहायला जातं तू, त्याच्या काही काम सुटून जातं, काम पाहायला गेलं तू. लई असे लई कारण आहे आपल्या एवढ्या जगात. आपण जर प्रत्येकाचंच पाहतो की हा किती खुश आहे भाऊ, तो वरून दिसतोय, त्याला मध्ये बी दुःख असं, पण त्या दुःखाला दाबून तो किती खुश आहे ते तू समज ना. तू बी तसं करू शकतो. तू दुःख बाजूला ठेव, खुश राहायची कोशिश कर आणि सक्सेस आयुष्यात येत राहते, जात राहते. त्याच्याने पैसा येतो, पैसा जातो, पण जे आपण माणसं कमवतो, प्रेम कमवतो, ते आपल्यापर्यंत मरेपर्यंत सोबत राहत. का बघ, वाईट कर्म हे इथंच भरावं लागतं, चांगले कर्म आपले मेल्यानंतरसुद्धा आपल्यासोबत राहतात. का बरं नाव मरत नाही, माणूस मरतो, शरीर, आत्मा जगतो, एवढं लक्षात ठेव. शरीर जळून जातं, आत्मा बघत राहतो की इकडं तिकडं आपल्याबद्दल कोण बोलतंय, त्याचे आपल्याला शांती लागत नाही. त्याच्यामुळे सांगतो, कष्ट करून मोठं व्हय. पाय, काही पोरं म्हणता की पैसा सर्व आहे. नाही भाऊ, पैसा सर्व नाही. माझ्या नजरेनं पाहशील ना, तर मला शरीर सर्वात मोठं वाटतं. का बा त्या शरीरामुळं आज पैसा येतो आहे, एवढं लक्षात ठेव आणि मेहनत करत राहा. का स्ट्रगल केल्यानं स्वप्न पूर्ण होतात. मी करतोय, करत राहा. काय देव बघतोय, कवा म्हणाल तथास्तु, तू सक्सेस होऊन जाशील. आणि तुला एक सांगतो की गेलेल्या 1.5 वर्षाच्या या काळात जे मी अचीव करेल ना, ते कोणीही करू शकतं. मी काही म्हणत नाही, मी फोर व्हीलर घेतली, मोठं घर घेतलं, काहीच गेलं नाही भाऊ. पण मी एकच केलं आहे, मी माझं शरीर चांगलं ठेवलं आहे, मी माझी फॅमिलीसोबत राहतो, एकदम खुश आहे. मला असं नाही की मी माझं मोठलं स्वप्न आहे की लई मोठा बंगला, सर्व स्वप्न आहे. पण मी एक त्याच्यापेक्षाही माझं मोठं स्वप्न आहे की माझ्या फॅमिली खुश राहायला पाहिजे, मी खुश राहायला पाहिजे, दुःख हे दूर राहायला पाहिजे. त्याच्यामुळं मेहनत आहे. पैशांसाठी मी मेहनत करत नाही. मी माझ्या शरीरासाठी आणि माझ्या आजूबाजू जे राहतात त्यांना खुश ठेवण्यासाठी मेहनत करतो. का बा ते खुश राहिले तर मी खुश राहील, ते वाईट राहिले तर मी वाईट राहील. मित्रपरिवार असो, फॅमिली असो किंवा रिलेटिशियन लई असतात असे, काका काकू, सर्वांना खुश ठेवणे हे तुझं काम आहे. तू जर त्यांना दुखवशील तर तो देव तुला आपोआप दुखवेल.
आणि कष्ट करत राह. कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्टाला यशाशिवाय पर्याय नाही. कष्ट ज्याचं प्रामाणिक आहे त्याला यश भेटणारच. आणि एवढं बोलून बी तुला डोक्यात नाही घुसा. हा, तो सगळ्यात मोठा येडपटा असेल ना Sonu Khandeshi ना, कधी खोटं बोलत नाही. भविष्याचा एक 22 वर्षाचा मुलगा कोणाशीच कधी खोटं बोलला नाही, लक्षात ठेव. खोटं बोलला असेल तर ते दुसऱ्याच्या फायद्यासाठीच बोलला असेल, स्वतःच्या फायद्यासाठी कधीच बोललो नाही. आणि एवढं चांगलं बोलतो आहे, त्याच्यामुळं तुझी मर्जी, तू काय कर काय नको करू, एकदम स्ट्रगल चांगला कर.